परंतु आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे जाणार, मध्ये कोणालाही पैसे खायला मिळणार नाही.
426.55 कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत
पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. याचे 3 इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यात जमा होतील, अशा प्रकारची तजवीज सरकारने केलेला आहे.
शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, नमोचा सहावा हप्ता जमा, लवकरच निधीमध्ये 3000 रुपयांची होणार वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा जमा झाला असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या मानधनामध्ये तब्बल 3000 रुपयांची वाढ करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. ऊसापाठोपाठ आता खरीपामध्ये सर्वच पिकांसाठी एआयचा वापर करण्याची तयारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता ऊसापाठोपाठ खरीपामध्ये सर्वच पिकांसाठी एआयचा वापर करण्यामध्ये येणार असून महाराष्ट्र देशामध्ये पहिले राज्य ठरणार आहे. मोठी बातमी, 64 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे 2555 कोटी रुपये, कृषीमंत्री कोकाटे यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 64 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे 2555 कोटी रुपये निधी हा मंजूर करण्यामध्ये आलेला असून हा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून आता राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. तर मग आता हे 22 जिल्हे कोणते असणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. निर्यात शुल्क हटवल्यानंतरही कांदा दरामध्ये घसरण, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवले असले तरी सध्या कांद्याच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट, मोफत सिलेंडर मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिलांमध्ये चर्चेचा विषय ठरलेला असून आता वर्षाकाठी महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळत आहेत. कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशांचे काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, कृषीमंत्र्यांचा शेतकऱ्यांना सवाल. मोठी बातमी, कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन उभे करणार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मोठे आंदोलन करण्याची केली घोषणा. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता आजपासून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता बीड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
महाराष्ट्राला भक्कम कृषीमंत्री मिळाला, राजू शेट्टींचा कोकाटेंवर हल्लाबोल, तसेच कर्जमाफीवरून देखील जोरदार टीका. निर्यातीच्या केळीला 2200 रुपये प्रति क्विंटलचा दर, खानदेशातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. मोठी बातमी, खरीप 2023 मधील 181 कोटींची रखडलेली विमा भरपाई आता शेतकऱ्यांना मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता खरीप 2023 मधील 181 कोटींची रखडलेली पीक विमा भरपाई आता थेट तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला आता केवायसी देखील करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. माणिकराव कोकाटे यांनी भांग पिऊन विधाने करू नये, बच्चू कडू यांचा टोला. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीच्या मुद्द्यावरून माणिकराव कोकाटे यांनी भांग पिऊन विधाने करू नये असा टोला बच्चू कडू यांनी लगावला आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 73 कोटी 87 लाख 61 हजार रुपयांचा निधी मंजूर, तर आता वाटप देखील सुरू. सध्या जर विचार केला तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता आजपासून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तब्बल 73 कोटी 87 लाख रुपयांचा निधी आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पुढील पात्र जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. देवगड रत्नागिरी हापूसचा तोरा उतरला. सध्या जर पाहायला गेलं तर पावसामुळे हापूस आंब्यासह इतर आंब्याची मोठी आवक झाली आहे. आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठे घसरण झाल्यामुळे आंब्याचा तोरा उतरला असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना ई केवायसी करण्यासाठी राज्य सरकारचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसंच पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आव्हान केले जात आहे. कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसंच पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता तब्बल 2555 कोटी रुपयांचा पीक विमा आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खानदेशामध्ये कापूस पीक कमी राहणार. सध्या जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये कापूस दरावर सतत दबाव असल्याचा सध्या परिणाम पाहायला मिळत आहे. अवकाळीने रब्बी पिकाचे होत्याचे नव्हते केले. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाने राज्यातील शेतकऱ्यांचे नुकसान केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे देखील चित्र असून गहू हरभरा पिकांचे आता मोठे नुकसान झाले असल्यामुळे नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांमधून मागणी केली जात आहे.
महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट भरपाई द्या, आमदार आहेरांची विमा कंपनी अधिकाऱ्यांना सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या तालुक्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपली असून आता चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. ऑक्टोबर 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्याकरिता आता अतिवृष्टीग्रस्तांना सरसकट भरपाई देण्याच्या सूचना आमदार आहेरांनी विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना दिल्या. कर्जमाफीच्या नावावर शेतकऱ्यांची केली थट्टा, शेतकऱ्यांना होती पीक कर्जमाफीची आशा, शासनाने केवळ लाडकी बहीण योजनेकडेच केले लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा होती, मात्र राज्य सरकारने कर्जमाफीच्या नावावर शेतकऱ्यांची थट्टा केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे सरकारवर आता जोरदार टीका होत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांचे पांढरे सोने अजूनही घरातच पडून शेतकऱ्यांना भाववाढीची अपेक्षा कायम. 6,500 रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापूस दरामध्ये वाढ होण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम आहे. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी, बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची 996 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4050 रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर 4300 रुपयांचा मिळाला. पिकांच्या कर्ज मर्यादेमध्ये 20%हून अधिक वाढ, शेतकऱ्यांना बी बियाणे खते खरेदीसाठी होणार लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील यंदाचे वर्ष 2025-26 साठी राज्यस्तरीय तांत्रिक समितीने बँकामार्फत शेतकऱ्यांना द्यावयाच्या पीक कर्जाची निश्चिती नुकतीच केली आहे. त्यानुसार बहुतांश पिकांच्या किमान कर्जदर मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी सुमारे 20%हून अधिक वाढ ही करण्यामध्ये आली. चालू आठवड्यामध्ये हलका पाऊस तर पुढील आठवड्यामध्ये तापमानामध्ये वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता चालू आठवड्यामध्ये हलका पाऊस तर पुढील आठवड्यामध्ये तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता सध्या हवामान खात्याने वर्तवलेली असून सध्या राज्यातील नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आलेला आहे. मोठी बातमी सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वितरण हे सुरू झाले असून आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. विशेष करून आता लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्याचे सध्या सांगण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. गहू हरभरा काढणीला आला आणि अवकाळीने दणका दिला. नाशिक बुलढाण्यामध्ये सर्वाधिक नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचे सावट असून गहू हरभरा काढणीला आला आहे. मात्र अवकाळी पावसाने दणका दिला असून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नाशिक आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक गहू आणि हरभरा पिकाचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी.
कर्जमाफी माझा विषय नाही, कृषी मंत्र्यांचं धक्कादायक वक्तव्य. तर कर्जमाफीवरून आता कृषी मंत्र्यांवर जोरदार टीका होत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. कर्जमाफी माझा विषय नाही असं वक्तव्य सध्या चर्चेमध्ये. पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, केंद्राकडून राज्याला विशेष पॅकेज आणा, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी सध्या केव्हा मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असून आता पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, तसेच केंद्राकडून राज्याला विशेष पॅकेज आणा अशी मागणी हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मनसेचे जिल्हाभरामध्ये आंदोलन. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करण्याची देखील मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा यासाठी आता आंदोलन करण्यामध्ये येणार. महत्त्वाची बातमी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा कहर, 50 गावांमध्ये शेती व फळबागांचे झाले नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने अहिल्यानगर जिल्ह्यातील 50 गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अनुदान रखडले. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आता प्रोत्साहन मिळावे याकरिता शासनाकडून 5 वर्षापूर्वी अनुदानात्मक परताव्याची योजना जाहीर केली होती. मात्र अजून शेतकरी यापासून वंचित राहत असल्याचे चित्र. कर्जमाफीचे आश्वासन न पाळून सरकारने केला शेतकऱ्यांचा विश्वासघात. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीची जोरदार मागणी. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.